चन्नकुप्पी तालुक्यातील एक आहेत, गडहिंग्लज शहरातली एक आहेत. वास्तविक मला त्यांना सांगायचं आहे की स्वतः दहा पक्ष फिरून आपल्या पक्षाच्या अधिकृत उमेदवाराचा पराभव करून नशीब राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामुळे सभापती झालेल्यांनी स्वतःची लायकीत बोलावे, कारण की मुश्रीफ साहेबांच्या सारख्या माणसांच्यावर बोलण्याची तुमची पात्रता पहिला काय आहे बघायचं. महाराष्ट्र राज्याचे मंत्री व वीस वर्ष मंत्री असलेल्या माणसावर बोलताना आपली लायकी काय आहे? आता स्वतः सध्या ग्रामपंचायत सदस्य सुद्धा तुम्ही नाही, त्यामुळे तुमच्या पातळीवर तुम्ही बोलावं एवढी मी तुम्हाला आज इथं सूचना करतो. वास्तविक इथून पुढे जर आमच्या दैवतावर कोण टीका करण्याचं काम केलं तर त्यांना त्याच भाषेत आम्ही उत्तर देऊ. तसेच गडहिंग्लज शहरातील काही लोक आता सीझन आल्यावर उठतात, तसंच सीझन आल्यावर उठलेली माणसं आहेत. वास्तविक मुश्रीफ साहेबांचं काम गडहिंग्लज शहरातल्या लोकांना सांगायची गरज नाही. सकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत गोरगरिबांच्यासाठी, दीनदलितांच्यासाठी काम चोवीस तास करत असतात व येथील काही लोक उठून आता मागच्या वेळी स्वतः आता स्वर्गवासी श्रीपतराव शिंदे साहेब मागच्या वेळी मुन्ना साहेबांच्या प्रचारात होते आणि त्यांचे जावई बापू, लाडके जावई बापू गडहिंग्लजचे, ते विरोधात प्रचार करत होते. त्या जावई बापूंना सांगायचं स्टेटस मधनं विकास काम होत नसते, लोकांच्यासाठी चोवीस तास वेळ द्यायला लागते. इथून पुढे जर आमच्या साहेबांच्यावर टीका केला तर कुणाला जर फोन मिळाला, मला काल राजूला लोकांना फोन यायला तरी धमकी दिल्या. धमकी द्यायचं असलं तर चोवीस तास हे काय आम्हाला शिकवायची गरज नाही, कारण की गडहिंग्लजच्या लोकांना माहिती आहे आमचा इतिहास काय, आम्ही हे करूनच आलोय. आणि इथून पुढे जर आमच्या लोकांच्यावर किंवा कार्यकर्त्यांच्या केसाला धक्का लागला तर चोवीस तास राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आम्ही तुमच्या पाठीशी आहे.